सातारा जिल्ह्याचा मान शंभूराजे साहेबांनी घेतलेला शाही कार्यक्रम. मोबाईलचा कार्ड दाखवा. महेश शिंदे साहेबांचा आपण स्वागत करू सर्व.
त्यांना विनंती आहे, पाठीमागे ज्या महिलांची गर्दी झालेली आहे, आपण या उजव्या बाजूला, आपण या उजव्या बाजूला.
सीएम साहेब आगे बढ़ो, सीएम साहेब आगे बढ़ो.
त्यासाठी खास सातारी बहीण साताऱ्याचं खास वैशिष्ट्य.
उद्या रक्षाबंधनाचा दिवस आहे. रक्षाबंधनामध्ये भाऊ तर ओवाळणी टाकतीलच, पण हे तुमचे राज्यातले जे भाऊ आहेत हे दर महिन्यात तुम्हाला त्या ठिकाणी ओवाळणी टाकणार आहे. त्याच्यामध्ये कुठलाही खंड पडणार नाही. मी केवळ तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, काही सावत्र भाऊ देखील आहेत. ते सावत्र भाऊ तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. पहिल्यांदा सावत्र भावांनी कोर्टामध्ये जाऊन प्रयत्न केला लाडकी बहीण योजना थांबवायचा. कोर्टाने सांगितलं नो, आम्ही
आणि म्हणून या ठिकाणी कोर्टात गेले. सावत्र भाऊ, कपटी भाऊ काय जे काय असतील ते त्यांच्यापासून सावध राहा आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्या सावत्र भावांना टेन्शन द्या, एवढंच मी आपल्याला सांगतो.